नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारपेठेतील भाव आपण एका मिनिटामध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तुमच्या भागातील किती भाव आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला ज्यांनी लाईक आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता की सोलापूरमध्ये 2200 रुपये, धुळेमध्ये 1300 रुपये, जळगावमध्ये 1500 रुपये, धाराशिवमध्ये 2000 रुपये, नागपूरमध्ये 1700 रुपये, हिंगणघाटमध्ये 1300 रुपये, ते सांगलीमध्ये 2200 रुपये, पुणेमध्ये 2000 रुपये, पिंपरीमध्ये 1800 रुपये, पुणेमध्ये 1800 रुपये, कर्जतमध्ये 1200 रुपये, मंगळवेढामध्ये 400 रुपये, त्याचप्रमाणे शेगावमध्ये 2000 रुपये कांद्याला भाव आहे. कल्याणमध्ये 2000 रुपये, शेवगावमध्ये 1300 रुपये, कल्याणमध्ये 1500 रुपये, शेगाव 800 रुपये, त्याचप्रमाणे नागपूरमध्ये 1800 रुपये कांद्याला भाव आहे. अहिल्यानगरमध्ये 1800 रुपये, येवलामध्ये 1600 रुपये, येवला आसूरमध्ये 1500 रुपये, तसेच लासलगावमध्ये 2100 रुपये कांद्याला भाव मिळत आहे. मालेगावमध्ये 1800 रुपये, जुन्नरमध्ये ते 20,000 रुपये, नायगावमध्ये 1600 रुपये, राहूरमध्ये 1800 रुपये, कळवणमध्ये 2100 रुपये, सावनेरमध्ये 2000 रुपये, चांदवडमध्ये 2100 रुपये, मनमाडमध्ये 1600 रुपये, सटाणामध्ये 1700 रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये बघू शकता की 2200 रुपये, पिंपळगाव साखरखेडा 1900 रुपये, भुसावळमध्ये 1500 रुपये, रामटेकमध्ये 1600 रुपये आणि देवळामध्ये 1500 रुपये. तर तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.